Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
चालकासह व्युमो ग्राफिक्स कंपनीवर गुन्हा दाखल करा, मृतकाच्या नातेवाईकांची मागणी. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये होरपळून चार जणांचा मृत्यू झाला, त्यामध्ये सुभाष भोसले होते. आता त्यांच्या भावानं चालक जनार्दन हंबर्डीकर यांच्यासह युवा ग्राफिक्स कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सामान्यांना न भेटणारे घातक बेन्झिन केमिकल कंपनीतून चोरीला कसं काय गेलं? यात कंपनीचा निष्काळजीपणा झाला आहे, त्यामुळे कंपनीची चौकशी व्हायला हवी, अशी मागणी विनोद भोसलेंनी केली आहे. विनोद भोसले आज व्युमो ग्राफिक्स कंपनीत आले होते, तेव्हा त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने संवाद साधलाय. पाहूया सविस्तर काय म्हणाले ते.
म्हणजे आम्हाला समजताच आम्ही आता पुढे पाऊल उचललं आहे, पण आता अजून पोलिसांची सुद्धा तपासणी चालू आहे. आमच्या हातात जोपर्यंत काही रिपोर्ट येत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही, पण त्याला सजा मिळावी हे नक्की आहे. त्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार.
मग आता मागणी काय आहे तुमची?
मागणी काय आम्हाला आता त्याच्या प्र पश्चात त्याची बायको, त्याचा मुलगा, त्याचे आईवडील जे काय आहेत त्यांच्या संगोपनाचा प्रश्न आता समोर आला आहे. त्यांनी काय करावं?
आता किती वर्ष झाले तुमचे बंधू या कंपनीत काम करत होते, चालक देखील अनेक वर्षापासून.
वीस बावीस वर्ष झाले,
कधी असं घडेल असं वाटलं?
वाटलं नव्हतं एवढं सगळं होईल असं काही वाटलं नव्हतं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.